राधानगरी तालुक्यातील काही गुऱ्हाळघरांच्या चुलवाणामध्ये चक्क कुशन, रबरी टायर असं घातक साहित्य इंधन म्हणून वापरलं जातं. त्यातून काळाकुट्ट धूर निघतो आणि हवेचं प्रदूषण होतं. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर गुरुवारी राधानगरी तहसील कार्यालयात या विषयावर बैठक झाली. त्यामध्ये प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांनी गुऱ्हाळघर मालकांना कठोर शब्दात इशारा दिला. चुलवाणामध्ये घातक पदार्थांचा वापर तात्काळ थांबवावा, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असं सांगितल्यानंतर गुऱ्हाळघर मालक नरमले. राधानगरी तालुक्यातील काही गुऱ्हाळघरांच्या चुलवाणामध्ये पारंपरिक ऊसाचं चिपाट जाळलं जात नाही, तर इथं इंधन म्हणून चक्क जुन्या रबरी टायर्स, टाकाऊ कुशन्स अशा साहित्यांचा वापर होतो. त्यातून होणाऱ्या हवा प्रदूषणाविरोधात अर्जुनवाडा ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळी महसूल आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पुढील 15 दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार प्रांताधिकारी प्रसाद चौगुले आणि तहसीलदार अनिता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली राधानगरी तालुक्यातील 27 गुऱ्हाळघर मालकांची बैठक झाली. त्यामध्ये प्रांताधिकारी चौगुले यांनी हवा आणि पाणी प्रदूषण करणाऱ्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातील असं सांगून मानवी आरोग्यासाठी धोकादायक असणारे कुशन्स किंवा रबरी टायर जाळले तर संबंधित गुऱ्हाळघरांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला.
8 दिवसाची मुदत देणार आहे सगळ्या गुऱ्हाळघरधारकांना की 8 दिवसामध्ये त्यांनी जे काही त्यांच्या पाण्याचं जे काही व्यवस्था आहे ती शोष खड्डा काढून करायची आहे. आणि मी स्वतः परत एक आज परत एक व्हिजिट करणार आहे आणि परत एक 8 दिवसांनी एक व्हिजिट करणार आहे. आणि जिथं आम्हाला निदर्शनास असं येईल की बाबा इथं पाण्याची व्यवस्था केलेली नाही किंवा ते पाणी डायरेक्ट ओढ्याला सोडलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही एकदम कडक कारवाई करणार आहे.
दरम्यान गुऱ्हाळघरात तयार होणारं दूषित पाणी कोणत्याही प्रक्रियेविना थेट ओढ्यातून दूधगंगा नदीत सोडलं जात असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. त्याबद्दल तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्पष्ट भूमिका मांडली. प्रत्येक गुऱ्हाळघर मालकानं शोष खड्डे मारून त्यामध्ये दूषित पाणी जिरवावं असं त्यांनी सांगितलं. सध्या ऊसापासून कमी आणि साखरेपासूनच जास्त गूळ बनवला जातो. त्यामुळं काही गुऱ्हाळघरं 12 महिने चालू असतात. साहजिकच त्यांना जळणाची टंचाई भासते आणि त्यातून कुशन, रबरी टायरचा इंधनासारखा वापर होतो. अशा प्रकारावर कोणाचेच निर्बंध नसल्याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या बैठकीला नायब तहसीलदार सतीश ढेंगे, मंडल अधिकारी कुलदीप जनवाडे, ग्राम महसूल अधिकारी युवराज केसरकर, उपसरपंच नामदेव चौगुले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.